नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलो डफळापूर तालुका जत जिल्हा सांगली येथील अ, अनेक शेतकरी माझ्यासोबत उपस्थित आहेत. नुकत्याच परतीच्या पावसाने या परिसरात मोठं नुकसान झालेलं आहे. मात्र जत तालुक्यातील छत्तीस गावांना नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. मात्र डफळापूर सारख्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असताना सुद्धा अद्यापही एक दमडी रक्कम या परिसरातील शेतकऱ्यांना मिळालेली नाही. माझ्यासमोर या ठिकाणी माजी सभापती मनसूरभाई खतीब या ठिकाणी उपस्थित, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने नुकसान झालं आणि पैसे आलेत का नाही. नमस्कार.
गेल्या <clears throat> खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं लो- शेतकऱ्यांचं मक्का, सोयाबीन असेल, बाजरी असेल, द्राक्षबाग असेल, ऊस असेल इत्यादी पिकांचं नुकसान झालं. पण शासनाच्या धोरणाप्रमाणे बागायतदारांना हेक्टरी पंचवीस हजार आणि जिरायतला दहा हजार रुपये अशी घोषणा केली होती. परंतु प्रत्यक्षामध्ये खरीपच्या म्हणजे मक्का, बाजरी इतर जी पिकं आहेत त्यांचे पंचनामे झाले, द्राक्ष बागेवर यांचे पं पंचनामे झालेले नाहीत. परंतु ज्या वेळेला पंचनामे झालेत परंतु बागेंचं नुकसान हे ऑक्टोबर छाटणी धरल्यामुळं आणि पाऊस ऑक्टोबरच्या अगोदर झाल्यामुळं छाटण्या नसल्यामुळं त्या महाराष्ट्र शासनाच्या आणि कृषी खात्याच्या धोरणामध्ये बसत नाही, म्हणून ते पैसे पंचनामे करूनसुद्धा त्याचे पैसे महाराष्ट्र शासनाकडून मिळाले नाहीत. परंतु ज्याचं आत्तापर्यंत नुकसान जे झालं आहे, मका पीक असेल, बाजरी असेल, सोयाबीन तुरी असेल, इतर जी कडधान्य आहेत त्याचा जो पंचनामा केलेला आहे, जी त्यांच्या द- शासनाच्या धोरणाप्रमाणे ते अद्यापही कुठल्याही शेतकऱ्याला त्या डफळापूर शाखेमध्ये पैसे अद्याप मिळाले नाहीत.
तुरी असेल.
तहसीलदारांना फोन केल्यानंतर हे चार दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यावर शेतकऱ्यांचे पैसे वर्ग होतील असं सांगितलं आहे. परंतु आज रविवार आहे, सोमवार किंवा मंगळवारपर्यंत पैसे जर जमा नाही झाले तर शेतकऱ्यांना ह्या भूमिकेविषयी आंदोलन करावं लागेल. आज ज्या जे तुमच्या धोरणाप्रमाणे आज ज्या ज्या ठिकाणी पंचनामे झालेत, पण ती पंचनामेसुद्धा अपुरे झालेत की ज्या ठिकाणी पाणी साठले पण पाणी साठूनसुद्धा द्राक्ष बागांचं नुकसान झाले, त्या द्राक्ष बागांना एकही घड आलेला नाही. ती शासनानं फेरविचार करायला पाहिजे. द्राक्ष बागायतदार ही वर्षभर खतं, औषध, बी बियाणं एवढं मजुरी याच्याप्रमाणे एक हेक्टरी जवळजवळ दोन ते अडीच लाख रुपये खर्च द्राक्ष बागायतदाराला येतोय.
खर्च होता
आणि द्राक्ष बागाचा विचार न केल्यामुळं त्या बहुतांश भागामध्ये डफळापूर क्षेत्रामध्ये द्राक्ष बागाची मोठ्या प्रमाणात क्षेत्र असून आणि ह्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं द्राक्ष बाग बागायतदार म्हणजे एक उद्योगधंदा करणारा, रोजगार हमीच्या कामाला जाणारे लोक द्राक्ष बागायतदार शेतकरी अडून शेतकऱ्यांच्या कामाला गेल्यामुळं शासनाचे पैसे उलट बचत आहेत. रोजगार हमीला काम नाही न गेल्यामुळं शेतकऱ्यांचे रोजगार हमीला न गेल्यामुळं शासनाकडे पैसे तसेच पडून आहेत, शासनाचे खर्च झाले आहेत. त्याऐवजी द्राक्ष बागायतदारांचं ज्याचं नुकसान झालंय त्याचा फेर सर्वे करावं. बागा ज्या ठिकाणी आपण आज बघितली चार दोन घड आहेत, पाणी साठल्यामुळं घड जिरण्याचा प्रकार झाला आहे आणि त्यामुळं लाखो कोटीचं ह्या जत तालुक्यामध्ये माझ्या अंदाजे एक हजार कोटीचं द्राक्ष बागांचं नुकसान झालंय. फेरविचार शासनाने ह्या ठिकाणी करायला पाहिजे आणि द्राक्ष बागांना जर दिलासा दिला तर पुढच्या वेळेला हंगामामध्ये शेतकरी द्राक्ष घेतील, नाहीतर काडीमोल द्राक्ष बाग काढून टाकल्याशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
आणि तरी जे जिरायतमध्ये आणि बागायतमध्ये जी खरीपाची पिकं पाण्याखाली गेली, काही ठिकाणी मक्कासुद्धा काढता आली नाही, अजूनही पाणी उभारले, शाळूचं सुद्धा पीक गेले. भविष्यामध्ये आता काय करायचं, मक्का करायचं का गहू करायचं काय हरभरा किंवा अन्य कुठले पिकं घ्यायचं, ही शेतकरी सुद्धा आज मनस्थितीमध्ये नाही. अशा स्थितीमध्ये चार दोन पैसे आता जर भरपाई जरी मिळाले, हरभरा असेल इतर पिकं करता येईल. त्यामुळं शासनानं तरी त्याच्यावर लक्ष घालावं. तहसीलदारने प्रांतला उद्या आम्ही भेटतोच आणि सर्व शेतकरी बांधव घेऊन लवकरात लवकर खात्यावर जे काय पैसे तुम्ही शासनाच्या नियमाप्रमाणे दिलेत तो त्वरित मिळावेत, नसेल तर आम्हाला आंदोलन करा.
धन्यवाद. यानंतर माझ्यासोबत या ठिकाणी डफळापूरचे श्री गायकवाड सरकार उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया काय परिस्थिती आहे.
खरीप हंगामात अतिवृष्टी अत्यंत पाऊस झाला आणि त्या पावसामुळं भर भरपूर लोकांचं नुकसान झालं. द्राक्षबाग, बाजरी, गहू, तूर, कडधान्याचे पिकाचं नुकसान झालं. त्याचे पैसे अद्यापही मिळाले नाहीत. लोक त्या त्याच्याबद्दल नाराज आहेत आणि ते पैसे ताबडतोब मिळावं. लोकांना आता का कसलाच व व उद्योगधंदा नसल्यामुळं कुठल्याही पैशाचं त्याच्यावर जो येण्याची बाब नाही. तेव्हा सर्व इथं आमच्या डफळापूर किंवा जत तालुक्यातील सर्व शेतकरी हे असंच कर्ज काढून तिने शेती केलेली आहे आणि त्यांना ताबडतोब जी काही नुकसान भरपाई आहे ती ताबडतोब मिळावी. ती आणि नसेल तर आम्ही आंदोलन करणार आहे.